मित्रांनो, सप्टेंबरच्या स्टार्टिंगला म्हणजे एक दोन तीन चारमध्ये जे अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईसाठी अठरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जवळपास तीन ते चार दिवस अतिवृष्टी झाली होती, तर राज्य सरकारने अवकाळी आणि अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी वीस सप्टेंबर रोजी तीन शासन निर्णय प्रसिद्ध केलेत. यामध्ये एकूण अठरा जिल्ह्यातील अवकाळी आणि अतिवृष्टीची मदत निधी देण्यात येणार. यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे ते सविस्तर बघूया. तर अठरा जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश आहे मित्रांनो. तर तुम्हीसुद्धा या जिल्ह्यातून असाल तर तुम्हालासुद्धा तीन ते चार दिवस झालेल्या अवकाळी पावसामुळे नुकसान झालेले तुम्हाला मदत मिळणार आहे. तर पुढे बघूया कोणते जिल्हे आहेत. तर मित्रांनो, यवतमाळ, बुलढाणा, चंद्रपूर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, गोंदिया, लातूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश आहे. यामध्ये जून ऑगस्ट दोन्ही दरम्यान अतिवृष्टी झालेल्या जिल्ह्यांसाठी तेवीस कोटी बहात्तर लाख रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. तर आता काही जण म्हणतील बाबा सप्टेंबरचं काय याच्यामध्ये, तर सप्टेंबरचा सुद्धा जी आर आहे. सप्टेंबरच्या जी आरनुसार त्यांनासुद्धा मदत मिळणार आहे. त्यांचं वाटप गोंदिया, पुणे, लातूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देण्यात आली. या मदतीची रक्कम शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावर डी बी टीच्या पोर्टल जमा करण्याचे निर्देशही राज्य सरकारने या शासन निर्णयात दिले आहे. म्हणजे मित्रांनो, या शेतकऱ्यांना आता डी बी टीच्या माध्यमातून ही रक्कम म्हणजे जे नुकसान झालेलं आहे त्यानुसार हेक्टरी असो की मग कसं पण असो त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. तर मित्रांनो, बाकीचे जी आर आपण पुढल्या व्हिडिओमध्ये बघूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.